नमस्कार, Swati's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवतोय पारंपरिक डिश किंवा पारंपरिक पदार्थ म्हणूयात, राजस्थानी दालबाटी. तर राजस्थानमध्ये दालबाटी चुरमा असं बनवलं जातं, पण आज आपण फक्त दाल आणि बाटी बनवणार आहे. दालबाटी बनवताना चुरमा कसा बनवायचा हे मी तुम्हाला सांगेनच. दालबाटी जी आहे ती आपल्याकडे जर खायचं म्हटलं तर ढाब्यावरती किंवा रेस्टॉरंटमध्ये मिळते आणि ही बाटी तंदूरमध्ये बनवली जाते. आपण गॅसवरतीच बाटी कशी बनवायची ते पाहूयात. एकदम सोप्या पद्धतीने मी ही recipe बनवलेली आहे. व्हिडिओ संपूर्ण बघा, आवडला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. काही पारंपरिक पदार्थ मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, तुम्ही सगळे बघा. आणि त्याचबरोबर इथून पुढे तुम्हाला कोणकोणत्या रेसिपीज किंवा पदार्थ बघायला आवडतील ते मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग आपण recipeला लगेच सुरुवात करूया.
एकदम खुसखुशीत अशा बाटी झालेल्या आहेत आणि चमचमीत पंचमेल डाळ बनवलेली आहे. तर सगळ्यात अगोदर आपण बाटीसाठी पीठ मळायला घेऊयात. या ठिकाणी दीड वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. नॉर्मली घरात जे पीठ असतं तेच वापरलेलं आहे. बाटीसाठी थोडंसं जाडसर दळून आणतात आणि ते पीठ वापरलं जातं, पण आपल्याकडे नॉर्मल पीठ आहे तेच आपण घेतले. आणि ह्यात घातलेला आहे रवा अर्धी वाटी, कारण हे पीठ बारीक आहे त्यामुळे थोडंसं ह्यात ठोसर होण्यासाठी किंवा बाटी भुसभुशीत होण्यासाठी अर्धा वाटी आपल्याला रवा घालायचा आहे आणि रवा बारीकच वापरायचा आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आहे. एक चमचाभर ओवा हातावरती चोळून घ्यायचा आणि नंतर घालायचा आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा आपण ह्यात जिरं घातले आणि अर्धा चमचा आपण ह्यात बेकिंग सोडा घातलेला आहे. सोडा पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण सोड्यामुळे छान भुसभुशीत अशी यातून बाटी तयार होते. खुसखुशीतपणा जो येतो ना तो जास्ती येतो, त्यामुळे सोडा वापरलेला आहे. हे मिक्स करायचं, त्यानंतर ह्यात घालायचं आपल्याला तूप. तर राजस्थानी पदार्थांमध्ये किंवा त्या साईडला तूप जास्त खाल्लं जातं, त्यामुळे आपण तूपच वापरले. तुम्ही हवं तर तेलसुद्धा वापरू शकता. चार मोठे चमचे तूप घालायचे, चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि पाणी टाकून ह्याचं घट्टसर आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. नॉर्मली आपण जे पोळीसाठी पीठ मळतो त्याप्रमाणे मऊ न मळता थोडंसं घट्ट मळायचं आहे, पुरीप्रमाणे किंवा पुरीपेक्षाही थोडं घट्ट, पण एकदमच निब्बर पीठ मळू नका की ते व्यवस्थित भिजलं जाणार नाही. असं पीठ मळून झालं की झाकून ठेवायचे. आता आपण डाळ कुकरला लावून घेणार आहे. तर इथे एक वाटी मुगाची डाळ, एक वाटी हरभऱ्याची डाळ, एक वाटी उडदाची डाळ, एक वाटी मसूर डाळ आणि एक वाटी तूर डाळ घेतलेली आहे. तर ही वाटी खूप छोटी आहे, अगदी पंचवीस पंचवीस ग्रॅम ह्यात डाळ बसलेली असेल. तर ही डाळ सगळी मिक्स करायची. पाच प्रकारच्या डाळी आहेत. जर तुमच्याकडे मुगाची आणि उडदाची सालीसकट डाळ असेल तर ती डाळ वापरली तरी चालेल. डाळ स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घ्यायची, त्यानंतर ही कुकरला लावायची आहे. कुकरमध्ये डाळ शिजवताना खूप जास्त पाणी घातलं तर ती ओतू जाते किंवा शिट्टीतून पाणी बाहेर येतं, त्यामुळे एकदम जास्त पाणी घालायचं नाहीये.
डाळीच्या डबल पाणी घालायचं, त्यानंतर ह्यात थोडंसं तेल घालायचं आहे. तेल घातल्यामुळे पण डाळ अजिबात ओतू जात नाही. झाकण बंद करायचं आहे. ह्यानी ह्याच्या आपल्याला साधारणतः तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. डाळ शिजवताना ह्यात मी हळद मीठ अजिबात घातलेलं नाही आहे, तसंच कुकर लावून घेतलं आहे. आता आपलं बाटीचं पीठ जे आहे ते चांगलं भिजून तयार झालेलं आहे. पंधरा ते वीस मिनटं हे पीठ भिजू द्यायचं मळल्यानंतर. त्यानंतर हे बाटी बनवायला घ्यायचं आहे. ह्यातलं काही भाग काढून घ्यायचं आहे आणि एकसारखे असे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. तुम्हाला बाटी कोणत्या आकारामध्ये बनवायच्या आहेत त्या आकाराचे छोटे छोटे गोळे करायचे आहेत. तर काही ठिकाणी ह्या बाटी ज्या आहेत त्या पाण्यामध्ये, गरम पाण्यामध्ये उकडून घेतल्या जातात आणि नंतर पुन्हा तळून घेतल्या जातात तुपामध्ये किंवा तेलामध्ये. तर आपण हे तळून घेणार नाही आहे आणि उकडूनही घेणार नाही आहे, ह्या भाजून बनवणार आहे. तर रेस्टॉरंटमध्ये किंवा ढाब्यावरती ज्या बाटी मिळतात त्या तंदूरमध्ये भाजलेल्या असतात किंवा मग ओव्हनमध्ये पण भाजल्या जातात. तर ओव्हन जर तुमच्याकडे असेल तर ओव्हनमध्ये भाजल्या तरी चालतील. या ठिकाणी मी ओव्हनचा वापर करणार नाही आहे. आपण कुकरमध्ये, तव्यामध्ये किंवा फ्राय पॅनमध्ये, कढईमध्ये सुद्धा ह्या बाटी भाजू शकतो आणि गॅसवरती जाळी ठेवून त्यावरती सुद्धा ह्या बाटी आपण भाजू शकतो डायरेक्ट जाळावरती, पण एकदम लो गॅस करून ह्या व्यवस्थित भाजायच्या आहेत. तर काही बाटी बनवून घेतलेल्या आहेत, थोडंसं पीठ अजून शिल्लक आहे. तर सुरुवातीला आपण ज्या बाटी भाजून घेणार आहे त्या आप्पे पात्रामध्ये मी भाजून घेणार आहे. ह्यात थोडं थोडं तूप घालायचं आहे आणि तवा थोडासा अगोदर गरम करून घ्यायचा आहे. ह्यात बाटी ठेवायच्या आहेत. गॅस एकदम लो ठेवायचा आहे, पूर्णपणे हे लो गॅसवरतीच आपल्याला छान खरपूस अशा भाजून घ्यायच्या आहेत, म्हणजे मग ह्या आतपर्यंत व्यवस्थित भाजले जातात. ह्याचे गोळे बनवताना आपण आतमध्ये थोडंसं पोकळ ठेवलेलं आहे. एक तीन ते चार मिनटं झाकून ठेवायच्या, त्यानंतर ह्या पलटवून घ्यायच्या आहेत आणि पुन्हा झाकण ठेवून आणखीन आपण एक दोन तीन मिनटं वाफ द्यायची. त्यानंतर सतत असंच दोन तीन मिनिटांनी हे प आलटून पलटून घ्यायचं आणि सगळ्या बाजूने एकसारख्या ह्या भाजून घ्यायच्या. आता ह्या आप्पे पात्रामध्ये काही मी भाजून घेणार आहे आणि दुसरं इथे मी फ्राय पॅनमध्ये सुद्धा भाजणार आहे. तर फ्राय पॅन सगळ्यांकडे असतो किंवा कढई तुम्ही वापरू शकता आणि कुकरमध्ये सुद्धा बाटी छान भाजल्या जातात. तर पॅनमध्ये अगोदर थोडंसं तेल पसरवून घ्यायचे. ज्या आप्पे पात्रामधल्या बाटी आहेत त्या मी तुपामध्ये भाजून घेतल्यात आणि ह्या मी तेलामध्ये भाजून घेणार आहे. शक्यतो तर ह्या तुपामध्येच बनवल्या जातात, पण तुम्ही तूप किंवा तेल आवडीप्रमाणे वापरू शकता. तर ज्या आप्पे पात्रामधल्या बाटी होत्या त्या बघा छान फुललेल्या आहेत, मस्त खुसखुशीतपणा आलेला आहे ह्याला. तर असे क्रॅक गेले की ह्या बाटी छान झाल्यात असं समजायचं. आतमध्ये छान खुस भुसभुशीतपणा तयार होतो आणि बाटी एकदम खुसखुशीत होतात. भाजताना ह्याला असं अधूनमधून तूप लावून घ्यायचं, म्हणजे मग ह्या छान तुपामध्ये व्यवस्थित भाजतात.
आता ह्यासुद्धा तीन ते चार मिनटं आपण झाकून ठेवल्या होत्या, पलटवून घ्यायच्या आहेत. बाटी जशा जशा भाजतात तसं तसं सगळं तेल किंवा तूप जे आहे ते शोषून घेतात, त्यामुळे वरून थोडंसं तेल तूप लावून घ्यायचं आहे. ह्याने ह्याला सॉफ्टपणा पण राहतो, अजिबात कडक वगैरे जास्त होत नाहीत. तर ह्या आप्पे पात्रामधल्या ज्या बाटी आहेत त्या आपल्या एकदम छान खरपूस अशा भाजून तयार झालेल्या आहेत. दोन तीन वेळेस मी तूप सोडलं होतं आणि आलटून पलटून सतत ह्या मस्त अशा भाजून घेतलेल्या आहेत. सगळ्या बाटींना असे क्रॅक गेलेले आहेत, अगदी छान ह्या भाजल्यात. तर जवळजवळ पंधरा ते वीस मिनटं साधारणतः हे भाजायला लागलेले आहेत. एकदम मस्त बाटी तयार झालेल्या आहेत. अगदी तंदूरमध्ये भाजतो त्याप्रमाणे छान लालसर भाजल्यात. तर ह्या बाटी आपल्या तयार आहेत. आणि त्याचबरोबर इकडे तव्यामध्ये ज्या आपण बनवल्या होत्या त्यासुद्धा छान भाजलेल्या आहेत. ह्यासुद्धा आलटून पलटून सतत भाजून घ्यायच्या, दोन तीन मिनिटानंतर पलटवून घ्यायच्या. अगदी मस्त बाटी तयार झालेल्या आहेत, सगळ्या एकदम छान खुसखुशीत झालेल्या आहेत. अजूनही काही पीठ शिल्लक आहे, तर ह्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं भाजल्यानंतर आणि झाकून ठेवायचे आहेत. आता आपण डाळ बनवायला घेऊया. डाळसुद्धा अगदी मस्त शिजली आहे, तीन शिट्ट्या करून घेतल्या होत्या मी. ह्यातलं पाणी जे आहे ते पूर्णपणे आटलेलं आहे, ह्यात आपण एक्स्ट्रा पाणी टाकायचं आहे. आता ही डाळ जी आहे ती शक्यतो थोडीशी घट्टच बनवली जाते, खूप पातळ नसते, पण तुम्ही हवी तशी तुम्ही बनवू शकता एक्स्ट्रा पाणी घालून. डाळ बनवण्यासाठी सुद्धा तुम्ही इथे तूपच वापरू शकता, कारण डाळ बनवताना सुद्धा तूपच वापरलं जातं, पण ही मी तेलामध्ये बनवणार आहे. मुलांना खूप जास्त तूप आवडत नाही, त्यामुळे डाळ जी आहे ती मी तेलामध्येच बनवणार आहे. तेल गरम करून घ्यायचे आणि तेल थोडंसं एक्स्ट्रा घालायचे. ह्यात जिरं आणि मोहरी थोडंसं फुलू द्यायचं, त्यानंतर लसूण घालायचं आहे आणि दोन तीन हिरव्या मिरच्या घातलेल्या आहे, एकदम बारीक चिरून घ्यायच्या आहेत. सुरुवातीला लसूण थोडासा परतवून घ्यायचा आणि नंतरच कांदा घालायचा आहे. कांदा बारीक चिरलेला घालायचा, हलकासा परतवून घ्यायचा आहे. ह्या दोन तीन सुक्या मिरच्या घालायच्या आहेत. आता ह्यात चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो चांगला लालसर पिकलेला घ्यायचा आहे किंवा मग तुम्ही टोमॅटोची प्युरीसुद्धा वापरू शकता. ह्याने डाळीला रंग छान येतो आणि चव पण मस्त लागते. टोमॅटो बारीक चिरलेला असेल तर लवकर परतला जातो. पाव चमचा हळद घातली आहे आणि अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घातलेली आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. ह्यात धने पावडर घालायची एक चमचाभर. बरेच जण ह्यात गरम मसालासुद्धा वापरतात, तर इथे मी स्किप केलेला आहे. हे चांगलं एक मिनिटभर परतवून घेतले. लो गॅसवरती मसाले परतायचे म्हणजे मग करपत नाही. टोमॅटो पण चांगला सॉफ्ट झालेला आहे.
आता ह्यात सात आठ कढीपत्त्याची पानं घालायची आहेत आणि त्यानंतर आपण शिजवून घेतलेली डाळ जी आहे ती घालायची. त्याचबरोबर डाळीसोबत आपण इथे एक्स्ट्रा पाणी घालणार आहे थोडंसं. काश्मीरी लाल मिरची पावडर वापरली की डाळीला रंग छान येतो. ही डाळ थोडीशी दाटसरच असते, त्यामुळे पाणी थोडंसं मी कमीच वापरले. तुम्ही हवं तर थोडीशी सैल पण बनवू शकता, पाणी एक्स्ट्रा वापरायचे. आपण जे डाळीचं प्रमाण घेतलं होतं त्यात भरपूर सारी डाळ तयार होते. खूप जास्त पण डाळी घालू नका, एक वीस ते पंचवीस ग्रॅम डाळी प्रत्येकी वापरायच्या आहेत. आपण जे मळून घेतलेलं पीठ होतं त्याच्या ज्या बाटी तयार झालेल्या आहेत त्या बाटींना एवढी डाळ बरोबर पुरेशी होते. आता ह्यात चवीपुरतं मीठ घालायचे आणि डाळीला चांगली उकळी काढून घ्यायची आहे. उकळी आल्यानंतर एक सात ते आठ मिनटं लो गॅसवरती ही मस्त शिजवून घ्यायची. अगदी छान झटपट ही डाळ तयार होते, खायला पण खूप मस्त लागते. या डाळीलाच पंचमेल डाळ असंही म्हणतात. वरून थोडीशी फक्त कोथिंबीर घालायची आहे आता आणि मस्त अशी आपली डाळ तयार आहे. तर एकदम खुसखुशीत अशी बाटी आणि पंचमेल डाळ किंवा डाळ तडका म्हणू शकता, तर दोन्हीही आपलं तयार आहे. अगदी छान डाळ तयार झालेली बघा, रंग मस्त आलाय आणि चवीला सुद्धा खूप छान झालेली आहे. जर सालीसकट डाळ असेल तर ती डाळ नक्की वापरा. मस्त गरमागरम डाळ तयार आहे, बाटी आपली तयार आहे. तर या बाटीपासून चुरमा कसा बनवायचा आहे मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं की पीठ मळताना ह्यात ओवा आणि जिरं घालायचं नाही. जी बाटी आपण डायरेक्ट पीठ मळून घ्यायचं, त्यानंतर जेवढा आपल्याला चुरमा बनवायचा आहे तेवढ्या बाटी बनवून घ्यायच्या. राहिलेल्या पिठामध्ये तुम्ही जिरं आणि ओवा मिक्स करा आणि ज्या बाटी भाजून घेतलेल्या आहेत ह्याच बाटी मिक्सरच्या भांड्यामध्ये कुस्करून घालायच्या आणि मिक्सरला फिरवून घ्यायच्या. त्यानंतर ह्यात साखर, आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स आणि तूप घालायचं, म्हणजे मग ह्याचा छान चुरमा तयार होतो. ओवा आणि जिरं घातलेल्या पिठाचा चुरमा चवीला छान लागत नाही, त्यामुळे ओवा आणि जिरं घालण्या अगोदर जे पीठ आपण मळून घेतो त्याच पिठाचे बाटी बनवून त्यापासून चुरमा तयार करा. तर या ठिकाणी आपल्या बाटी आणि डाळ दोन्हीही मस्त असं तयार आहे. मस्त बाटी बघा एकदम खुसखुशीत झालेल्या आहेत. तर वाढताना सुद्धा वरून पुन्हा थोडंसं तूप घालून वाढा, सोबत सलाड तर पाहिजेच. एकदम मस्त दालबाटी आणि सलाद तयार आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. यानंतर तुम्हाला कोणकोणत्या रेसिपीज बघायला आवडतील हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.